नमस्कार, Swadishta Marathi Kitchenच्या आजच्या या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मंडळींचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आषाढ महिना सुरू झाला की सर्वांना वेध लागतात ते आषाढी महिन्यात येणारी एकादशी म्हणजेच देवशयनी आषाढी एकादशीची. यावर्षी आषाढी एकादशी ही रविवार दिनांक 6 जुलै 2025 रोजी येत आहे. आपल्या लाडक्या विठुरायाची तसेच रखुमाईची पूजा ही आषाढी एकादशीच्या दिवशी शास्त्रोक्त पद्धतीने कशी करायची तसेच संपूर्ण पूजाविधी आणि पूजांची माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. देवशयनी आषाढी एकादशी 2025 तारीख, तिथी, महत्त्व, विधी आणि उपासना पद्धत. 2025 मध्ये आषाढी एकादशी कधी आहे? आषाढी एकादशी, ज्याला देवशयनी आषाढी एकादशी असेही म्हणतात, हिंदू धार्मिक कॅलेंडरमध्ये विशेषतः महाराष्ट्र राज्यात ज्या प्रदेशांमध्ये भगवान विष्णूचे रूप असलेल्या भगवान vitthal म्हणजेच विठोबा यांची पूजा केली जाते तेथे आषाढी एकादशीला खूप महत्त्व आहे. ही एकादशी आषाढ महिन्याच्या शुभ पंधरवड्याच्या 11व्या चंद्रतिथीला म्हणजेच एकादशीला येते. ह्या वर्षी 2025मध्ये देवशयनी आषाढी एकादशी ही रविवार दिनांक 6 जुलै रोजी साजरी केली जाईल आणि पारण किंवा उपवास सोडणे हा सोमवार 7 जुलै 2025 रोजी साजरी केली जाईल. आषाढी एकादशीचा अर्थ, देवशयनी एकादशी हा शब्द दोन संस्कृत शब्दांपासून आला आहे. देव म्हणजे दैवी किंवा देव आणि शयनी म्हणजे झोपणे. स्कंदपुराण आणि पद्मपुराण सारख्या हिंदू धर्मग्रंथानुसार या दिवशी भगवान विष्णूंच्या क्षीरसागरात म्हणजे दुधाच्या समुद्रात शेषनागावर वैश्विक निद्रा, योगनिद्रा सुरू होते. विश्रांतीची ही अवस्था 4 महिने चालू राहते, म्हणून यापासून सुरू होणाऱ्या कालखंडाला चातुर्मास काळ असेही म्हणतात, ज्या दरम्यान बहुतेक शुभ कार्य टाळली जातात किंवा भक्त अधिक शिस्तबद्ध आणि आध्यात्मिक केंद्रित जीवन जगण्यास वचनबद्ध होतात. देवशयनी आषाढी एकादशी का साजरी केली जाते?
देवशयनी एकादशी हा दिवस भगवान विष्णू ध्यानस्थ निद्रा अवस्थेत म्हणजेच योग निद्रा प्रवेश करतात त्या दिवसाचे स्मरण करतो, जो चातुर्मास काळाची सुरुवात दर्शवतो. स्कंदपुराण आणि पद्मपुराणानुसार हा काळ 4 महिने टिकतो आणि आध्यात्मिकदृष्ट्या तो गहन मानला जातो. या काळात विवाह किंवा गृहप्रवेश सारख्या प्रथा सामान्यतः टाळल्या जातात आणि लोक व्रत, उपवास, पूजा, तपस्या करतात. महाराष्ट्रातील pandharpur येथे हा दिवस मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो, जेथे भाविक संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर सारख्या संतांच्या मार्गावर चालत वारकऱ्यांच्या नेतृत्वाखाली निघणाऱ्या दिंडी यात्रेत भाग घेतात. ही यात्रा आध्यात्मिक शिस्त आणि सामाजिक सौहार्द आणि भक्तीचे मिश्रण आहे. आषाढी एकादशीचं महत्त्व. देवशयनी आषाढी एकादशी हा भगवान विष्णू योगनिद्रामध्ये प्रवेश करतात, जो स्कंद पुराण किंवा पद्मपुराणात वर्णन केल्याने 4 महिन्यांचा चातुर्मास कालावधी सुरुवात करतो. ज्या प्रदेशात भगवान विष्णूची विठ्ठलाच्या रूपात पूजा केली जाते, विशेषतः महाराष्ट्रातील pandharpur मध्ये या तिथीला विशेष महत्त्व आहे. शास्त्रीय ग्रंथानुसार भगवान विष्णू या काळात दुधाच्या समुद्रात म्हणजे क्षीरसागरात शेषनाग नागावर विराजमान होतात आणि हा टप्पा तीव्र आध्यात्मिक शिस्त, आंतरिक संयम, भक्ती आणि पद्धतींना समर्पित आहे. देवशयनी आषाढी एकादशी 2025 तारीख आणि वेळ. 2025मध्ये देवशयनी आषाढी एकादशी रविवार दिनांक 6 जुलै रोजी साजरी केली जाईल. एकादशी तिथी आदल्या दिवशी शनिवार 5 जुलै रोजी संध्याकाळी 6:58 सुरुवात होणार आहे, तर ती रविवार दिनांक 6 जुलै रोजी रात्री 9:14 संपणार आहे. उपवास करणाऱ्यांनी पारण काळात, जो सोमवार 7 जुलै रोजी सकाळी 5:29 ते 8:16 दरम्यान येतो, त्या काळात सोडावा. द्वादशी तिथी त्या दिवशी सकाळी 11:10 संपते. यावेळी हिंदू पंचांगानुसार आधारित आहेत. या वेळा हिंदू पंचांगांवर आधारित आहेत आणि उपवास आध्यात्मिकदृष्ट्या प्रभावी आणि परंपरेनुसार पार पडण्याच्या काळजीपूर्वक पाळल्या पाहिजेत. देवशयनी आषाढी एकादशीला विधी आणि पूजा. भगवान विष्णूची प्रामाणिकपणे आणि भक्तीने पूजा करा. महाराष्ट्रात भगवान vitthal विठोबा किंवा देवी रुक्मिणी रखुमाई यांची एकत्रितपणे पूजा केली जाते. प्रमुख विधींमध्ये हा समाविष्ट आहेत. सकाळचे विधी.
भाविक लवकर उठतात, स्नान करतात, स्वच्छ कपडे घालतात आणि घरी किंवा मंदिरात पूजा करतात. pandharpur मधील विठ्ठल मंदिरात हजारो भाविक येतात. उपवास. बहुतेक भक्त कठोर निर्जळा, पाणी नसलेला उपवास, पाणी निर्जळी उपवास करतात. ज्यांना आरोग्याच्या कारणास्तव असे करता येत नाही ते फक्त फळे किंवा दूध घेऊन उपवास करतात. मंत्र जप. ओम नमो भगवते वासुदेवाय या विष्णू मंत्राचा जप करणे अत्यंत फायदेशीर मानले जाते. मंदिर दर्शन. विष्णू किंवा विठ्ठल मंदिरांना भेट देणे आणि आरतीमध्ये सहभागी होणे हे अपार पुण्य मिळवल्याचे मानले जाते. तुळशीचा नैवेद्य. भक्त देवतेला तुळशीची पाने अर्पण करतात, जे पद्मपुराण आणि गरुड पुराण सारख्या धर्मग्रंथांमध्ये सांगितले आहे. धर्मग्रंथ वाचन. भगवद्गीता, विष्णू सहस्त्रनामावली आणि श्रीमद भगवत यासारखे ग्रंथ वाचण्यात येतात. आषाढी एकादशी व्रताचे नियम. अन्न किंवा पाणी नाही. भक्त सर्व प्रकारचे अन्न आणि पाणी टाळतात. जर आरोग्य परवानगी देत नसेल तर फक्त फळे किंवा दूध यासारखे सात्विक अन्न सेवन केले जाते. तामसिक अन्न टाळा. मांस, अंडी, कांदा, लसूण, अल्कोहोल किंवा तंबाखू यासारख्या पदार्थांची सक्त मनाई आहे. योग्य पारण वेळ. दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर द्वादशीच्या वेळेत उपवास सोडावा. त्यानंतर तुळशी जल अर्पण करून विष्णूची पूजा करावी. मानसिक शिस्त. आहाराच्या निर्बंधासोबतच एखाद्याने बोलण्यात, विचारात किंवा कृतीतही संयम पाळला पाहिजे. भक्ती आणि आध्यात्मिक लक्ष केंद्रित असणे महत्त्वाचे आहे. pandharpur आत आषाढी एकादशीला इतके महत्त्व का आणि का साजरे केले जाते? महाराष्ट्रात pandharpur शहराला देवशरणी आषाढी एकादशीच्या भक्तांच्या हृदयात एक विशेष स्थान आहे. असे मानले जाते की भगवान विष्णू pandharpur मध्ये भगवान विठोबाच्या स्वरूपात येतात. दरवर्षी हजारो यात्रेकरू महाराष्ट्राच्या विविध भागातून कित्येक मैल पायी pandharpur ला येतात, भक्तिगीते, अभंग गातात आणि भगवान विठोबाला प्रार्थना करतात. आषाढी एकादशीच्या वेळी दाखवली जाणारी भक्ती ही एक जुनी परंपरा आहे. या काळात मंदिर, शहर भाविकांनी समुद्र जनसागर लोटतो. pandharpur मध्ये आषाढी एकादशीचं महत्त्व अधिकच वाढते, कारण भगवान विठोबा स्वतः येथे उपस्थित असतात आणि या दिवशी केल्या जाणाऱ्या धार्मिक विधींमुळे प्रचंड आध्यात्मिक लाभ मिळतो. तर पाहिलं तर मंडळींनो, अगदी शास्त्रोक्त पद्धतीने आणि सविस्तरपणे मी आषाढी एकादशीची पूजा कशी करायची ते या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. मंडळी, व्रतवैकल्यांचे आणि सणावारांचे महिने आता चालू झालेले आहेत. आषाढ महिना, पुढे येणारा श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक तसेच मार्गशीर्ष महिना हे सगळे आपले भरघोस सणावारांचे महिने असतात. तर मग आपल्या Swadishta Marathi Kitchenला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि सणावारांसाठी स्वादिष्ट रेसिपीज सुद्धा आम्ही आमच्या चॅनलवरती घेऊन येणार आहोत. तर मग तुम्ही आजच सबस्क्राईब करा. तर मग आता आपली भेट पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.